पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आरोग्य संकल्प अभियानात पाच हजार चारशे साठ रुग्णांची तपासणी आणि उपचार, दोन हजार दोनशे सत्त्याण्णव रुग्णांवर सावंगी मेघे येथे उपचार होणार. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त दिग्रस, दारव्हा, नेर येथे आरोग्य संकल्प अभियान अंतर्गत महाआरोग्य सेवा समिती यवतमाळ आणि दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरात तिन्ही तालुक्यात एकूण पाच हजार चारशे साठ रुग्णांची तपासणी करण्यात आली. यातील गंभीर आजार असलेल्या दोन हजार दोनशे सत्त्याण्णव रुग्णांना पुढील उपचारासाठी सावंगी मेघे येथे दाखल करण्यात येणार आहे. शासकीय रुग्णालयात अनेक आजारांवर मोफत उपचार केले जातात. मात्र कर्करोग, किडनी, मेंदूविकार आणि इतर गंभीर आजारांवरील उपचार महागडे आणि खर्चिक असतात. मतदारसंघातील नागरिकांचा अशा महागड्या आजारांवरील उपचारासाठी एक रुपयासुद्धा खर्च होऊ नये, त्यांच्यावर सर्व उपचार मोफतच व्हावे, यासाठी दर सहा महिन्यांनी दिग्रस, दारव्हा, नेर तालुक्यात पालकमंत्री संजय राठोड यांच्यामार्फत नियमित आरोग्य तपासणी शिबिर घेतले जाते. आरोग्य संकल्प अभियान अंतर्गत दिग्रस येथे नऊ जून, नेर येथे पंधरा जून आणि दारव्हा येथे बावीस जून रोजी मोफत आरोग्य तपासणी, उपचार, शस्त्रक्रिया आणि आरोग्य वितरण शिबिर घेण्यात आले.